आलं नाही. तो पट्ट्या हुशार होता. महेश ढमढेरे बोलले ना दादा पाटील, महेश ढमढेरे बोलले ना, पण महेश दादांच्या वडिलांनी, अरविंद दादांनी हा ज्यावेळी पाचरणे साहेबांच्या ग्रुपमध्ये फुटून तिकडे गेला होता ना, हर्षवर्धन पाटलाच्या समोर मिटिंग झाली. अरे अरविंद दादा वाघ होते तालुक्यातले. एअरपोर्टच्या वेटिंग रूममध्ये अशी उचलून खुर्ची टाकली होती, त्याचा साक्षीदार मी. हा, अरविंद दादांनी माफ नाही केलं. हे तुला काय करायची कर म्हणले, चल. आणि आजही अरविंद दादा वाघच आहेत. हा, आजही अरविंद दादा, महेश दादा किती बोलत आहे पण वाघ अरविंद दादाचे आहेत. आणि खुर्ची टाकली होती. हा बचडा आहे. आणि हे जर तू कोणाच्या नादी लागत असेल, प्रदीप दादा, माझा आज पहिला प्रश्न आहे, 2009 ते राहुल शेटगावारी कुठे आहेत? हा, जमलं आपल्या चर्चेतलं. 2009 ते 14 व्यंकटेश सहकारी साखर कारखान्याच्या शेअर्स अकाउंटला, आपलं व्यंकटेश त्यांचा जो कारखाना आहे खाजगी, त्याच्या शेअर्स खातं वेगळं असतं कारखान्याचं, बरोबर ना दादा पाटील? त्याच्यावर निनावी 35 कोटी रुपये कोणाचे? हा राहुल शेठ, पुढची पायरी, आता काय टेन्शन नका घेऊ, त्याच्यात बरंच गोळे. प्रदीप दादा हा आपल्याला नाव ठेवतो ना, ती सोसायटी मांडवगणचे 17 वेळा जाते. अरे ती सोसायटी ती दादा पाटील आणि ती लय चांगली चालवते, तू कशाला डोकं लावतो? तिथं जाते रेड कर, सारखं त्याची चौकशी लाव, उद्योग कर, चांगलं चाललेलं बंद पाड आणि बंद पडलेलं चालूच करायचं नाही, सगळे वाटोळ्याचीच कामं करायची. त्यांना 35 कोटीचा हिशेब उद्याच्या काळामध्ये द्यावा लागणार आहे, घाबरू नका. कारखाना कुठे गेला तो सापडणार आहे आणि ते सापडायचं काम हे लय भारी वा खरं आहे ना. कागद सुधीर असन, राहुल शेटगावाले असतील, काका खळदकर असतात, या माणसांनी अहो प्रपंचातले पैसे लावले, तो कागद फुकट मिळत नाही. गाडी गाडी भर या लोकांनी कागद गोळा केले. हे करत असताना त्यांनी ह्या गोष्टींचा आहे ना सुभाष जगतापाचं आता एक थोडक्यात किती माणूस व्हिमजिकल आहे बघा. अरुणराव बसले तिथं तांबे, यांची कारखाने शेजारी जमीन, यांच्या बांधावून खांब न्यायचे होते ते कोजेंचे सप्लायचे, ही सगळे दादा पाटील यांनी मारायचे न्या बांधावून. हायकोर्टा का सुप्रीम कोर्टापर्यंत भांडले यांच्या विरोधात. 47 लाख रुपये कारखान्याचे वाटोळं केलं आणि शेवटी कॉम्प्रोमाइजच केलं, बरोबर ना?
पण व्हिमजिकल स्वभाव आहे, स्वतः करत जे पाहिजे ते मला जिल्हा परिषद, मला आमदारकी, मला पंचायत समिती आधी त्यांनाच होती, परत कारखान्याचं चेअरमन पद मला दुसऱ्याला देण्याची प्रवृत्ती नाही. त्याच्यामुळं आज काय ज्या बोर तुम्ही झालेला आहेत, तुमच्या डोक्यात अजून थोडं बोर होणार आहे, पण फार विचार न करता अजून थोडा वेळ. तो का तो आमचा आप्पा काळे बसलाय पाठीमागं संतोष, हा तो का हात केला, हे जिद्दी माणसं. तो का आमचे नानासाहेब रिटायर झाले ना पोलीस खात्यातून, त्यांच्या मनात खरा विचार होता की हा माणूस नाही पाहिजे. ते बघा रिटायर झाले 8 दिवसापूर्वी इथं आले तेव्हा का सभेत आहे. ही मंडळी जिद्दी आहेत. चला आम्हीच बावळट होतो, भ्यायचो त्याला, आम्ही अभ्यास केला, याला भेलेली माणसं भंगारात निघतात, याच्या अंगावर गेलेली माणसं मोठी होतात. त्याच्यामुळे आपलं अंगावर चला, जो होगा देखा जाएगा. आणि त्यांना माझा इशारा आहे की आम्हाला जेल बिलचा काही माझ्यासारख्याला सांगू नका. जुना शशिकांत दसगुडे जरा काही लोकांना इक्बाल भाई बिकबाल भाई इथं बसलेले आहेत. ए जेल बिलची भाषा आहे ना, लय पाहिल्यात आणि तसल्या याच्यातून लय आलोय. ठीक आहे, काही गोष्टी काळाने परत बदलल्यात, पण हे असले जेलन बघून नीट करतो ना, मग ते काय राहुल दादाकडे आहे संयम, आम्ही बघू संयम ठेवायचा का नाही ठेवायचा. हा, उगाच चुकीच्या गोष्टी तुम्ही करू नका, आम्ही करणार नाही. आणि मतदानात तुम्ही चुकू नका. आम्ही मागची चुकी केलेली त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो, उद्या चुकणार नाही याची ग्वाही देतो आणि उद्याच्या विधानसभेत त्याला बाहेर काढू. तुमच्या मनात जे शंका आहे ना, इथं प्रदीप दादा आहेत, दादा पाटील आहेत, शांताराम कटके आहेत, राहुल दादा आहेत, माऊली कटकेच नाही इथं तीव्र इच्छुकांमधले, पण ह्या सगळ्यांची मोठ बांधायचं काम आम्ही 2-3 जण करणार आहे. एक तुम्हाला सांगतो, उमेदवार त्याच्या डोक्यात आहे, हवेलीत 2 जातीन 3 जातीन, तसलं काय होणार नाही म्हणाव. अहो त्यांना करायला शशिकांत दसगुडे बराच होता, त्याच्यामुळे ती काळजी करू नका, एकाच एक होईल, टेन्शन घेऊ नका. फक्त निवडणूक लागली ना प्रत्येक गावात एक बोर्ड लागला पाहिजे, घोडगंगा खाणाऱ्याला मतदान करायचं नाही, करू नका, त्यांचा निषेध करा आणि त्यांना मतदान करू नका, एवढी विनंती करतो.